Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
तळोधी गोसीखुर्द सहा तास चाललेल्या मोहिमेत अंधारात स्वाब व वन विभागाने चितळ सुरक्षित बाहेर काढले. शनिवार दिनांक सहा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी तळोधी बाळापूर वनपरिक्षेत्रातील गोसीखुर्द कालव्यात अडकलेल्या चितळाला सुरक्षित बाहेर काढण्यासाठी स्वाब बचाव दल आणि वन विभागाने सहा तास चालवलेली मोहीम राबवली. सायंकाळी साडेपाच ते रात्री अकरा वाजेपर्यंत चाललेल्या या मोहिमेत स्वाबचे प्रमुख जीवेश सयाम, अध्यक्ष यश कायरकर, गणेश गुरनुले, आदित्य नाणे यांनी कालव्यामध्ये उतरून चार किलोमीटर या चितळाचा पाठलाग केला आणि दोराद्वारे पकडून सुरक्षित बाहेर काढले. चाललेल्या मोहिमेत वनरक्षक पंडित मेकेवाड, स्वाब सदस्य अनमोल सेलोकर, साहिल आगळे, देवेंद्र उईके, वनमजूर वामन निकुरे यांची देखील साथ होती. मोहिमेनंतर चितळाला जंगलाच्या दिशेने सोडल्यावर तो रात्रीच्या अंधारात धूम ठोकला. अंदाजे सात ते आठ वर्ष वयाच्या नरचितळाला जीवदान देण्यात आले. विशेष म्हणजे गोसीखुर्द कालवा तळोधी वनपरिक्षेत्रातून खुला जात असल्यामुळे या कालव्यामध्ये नियमितपणे रानगवे, नीलगाय, रानटी डुकरे, चितळे तसेच पाळीव प्राणी पडतात. सध्या पाणी कमी असल्यामुळे जीवितहानी टळली असली तरी भविष्यात पाणी वाढल्यास प्राण्यांचे मृत्यू होण्याची भीती कायम आहे. स्वाब बचाव दल व वन विभागाचे पदाधिकारी म्हणतात, या कालव्यावर पूल व पायऱ्या निर्माण केल्या गेल्या तर वन्यजीवांना सुरक्षित मार्ग मिळेल, अन्यथा अशी जीवितहानी भविष्यात होईलच. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रोशन खानकुरे, चंद्रपूर.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.